बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील धामणगाव येथील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे संजय नाना गाढवे. यांचे बंधू धामणगावचे सरपंच होते, परंतु त्यांच्या अचानक सोडून जाण्यामुळे अचानकपणे राजकारणात आलेले हे संजय नाना गाढवे आपल्या कामामधून लोकांच्या पसंतीस उतरलेले आहेत. त्यांच्या बंधूनंतर त्यांनीही सरपंच म्हणून उत्कृष्ट कार्य केलेले आहे. तसेच राज्याचे माजी मंत्री आणि लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांचे ते विश्वासू शिलेदार आहेत. धस अण्णांच्या माध्यमातून त्यांनी या गावासाठी, या भागासाठी अनेक कामे केलेली आहेत. आष्टी दूध संघाचे चेअरमन म्हणून देखील अतिउत्कृष्ट असे कार्य त्यांनी केलेले आहे. धामणगाव आणि या परिसरातील लोकांच्या सेवेसाठी ते सदैव पुढे असतात. जिथे कमी तिथे आम्ही म्हणून ते लोकांच्या मदतीसाठी कार्यरत असतात. सार्वजनिक कामासाठी त्यांनी आपला पूर्ण वेळ दिलेला आहे. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. कोरोना काळामध्ये देखील त्यांनी केलेलं कार्य कधीही न विसरता येणारं असं आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या संजय नाना गाढवे यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन कार्याचा आढावा घेण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव संजय देवराव गाढवे. मी एकोणीसशे नव्याण्णव तीस अकरा एकोणीसशे नव्याण्णव ते चोवीस बारा दोन हजार बारापर्यंत सरपंच होतो, साडेतेरा वर्ष, तेरा वर्ष. त्याच्यानंतर डिसेंबर दोन हजार एक ते नोव्हेंबर दोन हजार बावीसपर्यंत एकवीस वर्षे आष्टी तालुका दूध संघामध्ये काम केलं. त्याच्यामध्ये सहा वर्षे संचालक होतो, आठ वर्षे व्हाईस चेअरमन आणि साडेसात वर्षे चेअरमन. हे सर्व या तालुक्याचे भाग्यविधाते सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. अनेक काम केले. दुष्काळ पडला, चारा छावण्या, कोरोनामध्ये कोविड सेंटर, गोरगरीब लोकांना धान्य वाटप, धामणगावमध्ये बंधाऱ्याचे काम असतील, ग्रामपंचायतचं ग्राम शौचालय असेल, रस्ते असतील, तलाठी कार्यालय, सभागृह, रस्ते आणि भरपूर लाईटीचे प्रश्न असतील, भरपूर प्रश्न या ठिकाणी मार्गी लावले. हे सर्व सुरेश धस यांच्या सहकार्यामुळे झालं.
काही व्यक्तींची नावच फार वेगळी असतात खरं तर. आणि मग आपण दादा, भैया, नाना केव्हा म्हणतो आपण? जेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळची असते. मुळामध्ये नाना हे तर नाव असं आहे की ना नाहीच होय. आणि मग जेव्हा लोक तुम्हाला आदराने नाना म्हणतात तेव्हा मग तुमचंही कर्तव्य असतं की लोकांना मदत करणे. अगदी पहिल्यापासूनच या ठिकाणी लोकांना सतत मदतीचा हात पुढे केला. चोवीस तास या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये ज्या व्यक्तीनं आत्तापर्यंतचं आयुष्य घालवलेलं आहे असं सन्माननीय व्यक्तिमत्व म्हणजेच या ठिकाणी माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांचे विश्वासू, त्याचबरोबर धामणगाव या नगरीचे माजी सरपंच आणि आष्टी दूध संघाचे माजी चेअरमन.
वीस चेअरमन.
अगदी दूध संघाच्या माध्यमातून या पूर्ण आष्टी तालुक्याचं परिचयाचं व्यक्तिमत्व आणि धामणगाव या गावातील लोकांच्या गळ्यातलं ताईत असलेलं सन्माननीय लोकप्रिय व्यक्तिमत्व संजय नाना गाढवे साहेब.
हो.
नाना, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, म्हणजे जिथं की कुठलंच राजकारण नव्हतं, समाजकारण नव्हतं, एक जडणघडण होती फक्त.
हं. हो हो
तर तुमचं जे गाढवे कुटुंब आहे या धामणगाव नगरीतील, काय सांगाल नेमकं की कौटुंबिक नेमकी काय पार्श्वभूमी तुमची?
हो. माझे भाऊ कैलासवासी रावसाहेब गाढवे ते एकोणीसशे ब्याण्णवला या धामणगावचे सरपंच झाले होते बिनविरोध.
बरं.
आणि ते नंतर नव्याण्णवला ॲक्सिडेंटमध्ये वारले, एक्सपायर झाले. तर त्यांच्यानंतर त्यांच्या जागेवर गावातल्या प्रमुख लोकांनी असा विचार केला की बाबा आता तू उभा राहा. त्यावेळेस माझं वय चोवीस वर्ष होतं आणि त्यावेळेस मी त्यांच्या जागेवर उभा राहिलो आणि सर्व गावातील वडीलधारी मंडळींनी मला त्या ठिकाणी निवडून दिलं.
भाऊ असतो पाठीराखा, व तुमचे वडील बंधू नाही का, जे आज या जगात नाहीत खरं तर, परंतु त्यांच्या आठवणी आहेत, त्यांच्या त्यांचं जे काही कार्य होतं ते कार्य तुम्ही आज पुढे नेत आहात.
हो. हो हो बंधू. हो.
मला एक विचारावं असं वाटतं की ज्या वेळेला अगदी लहान वयामध्ये या धामणगावातील नागरिकांनी एक तुमच्या तुम्हाला संधी दिली खरं तर चोवीसाव्या वर्षी, तर काय म्हणजे त्यावेळेला खरंच तुमची होती मानसिकता म्हणजे राजकारण यावं असं?
हो. चोवीसाव्या वर्षी. मानसिकता माझी नव्हती, पण त्यांचे बंधूंचे जे हे होते, पुढं काम करण्याचे जे स्वप्न होते ते पूर्ण करण्यासाठी आणि आमचे काही त्यांची बंधूंचे काही मित्र होते त्यांनी मला हे करून माझे बळजबरी करून उभा करून निवडून आणलं.
तुमचे बंधू या गावचे पहिले सरपंच नाही का, अगदी त्यांचं नाव आजही निघतं आणि तसंच तुमचंही निघतं खरं तर.
हो हो. हो. हो.
तर ज्यावेळेला अगदी वयाच्या चोवीसाव्या वर्षी नाना राजकारणात आलात आणि गावच्या राजकारणात अगदी सक्रिय झालात, तर काय नेमकं काय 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 करताल गावासाठी?
मी पहिलं त्यांच्या जागेवर निवडून आलो नव्याण्णवला. त्याच्यानंतर गावातील काही म्हणजे सप्ताह असेल, यात्रा असतील, अनेक काही पोरांचे क्रिकेट असतील, याच्यामध्ये कंटिन्यू सातत्याने पुढाकार घेत राहिलो. गावातील पाण्याच्या काही योजना असत्या, आत्ता पण एक मोठी योजना चालू आहे आमची तीन कोटी रुपयाची, बंधारे, ग्रामपंचायतचं बांधकाम, हे सारे कामं मी करत राहिलो. दोन हजार दोनला मी परत सरपंच झालो पूर्ण.
अरे वा. नाना, एक वेळेला सहानुभूती मिळू शकते, पण परत संधी तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही काम करता, नाही का?
हो. सरपंच म्हणजे त्यावेळेस पंधराची बॉडी होती, पंधरापैकी पंधरा सीट माझे निवडून आले आणि मला एकूण मतं, एकूण टक्केवारीच्या मतं शहात्तर टक्के मतं आपल्याला पडले आणि समोरच्या पार्टीला चोवीस टक्के मतं पडले.
बरं. आष्टी विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर धामणगाव तसं पाहता मोठी ग्रामपंचायत नाही, तीन नंबरची मोठी ग्रामपंचायत आहे आणि या गावातील लोक माननीय अण्णांना, अण्णासाहेबांना जास्त मानतात, नाही का?
तीन नंबर, तीन नंबरची, तीन नंबरची. हो हो हो, अण्णाला मानतो.
तर विचार असं वाटतं की अण्णांच्या माध्यमातून गावासाठी आतापर्यंत जे आपण कामं केली आहेत ती सांगा.
हो, अण्णांच्या माध्यमातून गावामध्ये आपण खूप काम केले. तुम्हाला आत्ताही बोललो मी की आता तीन कोटीची जलजीवनची योजनेचं काम चालू आहे. बंधारे जे कोल्हापुरी पद्धत बंधारे ते बी गावाच्या वरून एक पूर्ण आहे, दुसरा एक पूर्ण झाला आहे. आणि ग्रामपंचायत मोठं कार्यालय बनवलं आपण, ग्राम सचिवालय बनवलं आहे, त्यानंतर तलाठी ऑफिस बनवलं आहे, गावातील रस्ते काही बनवले आहेत, काही कामं चालू आहेत, भरपूर कामं आहेत.
नाना, तुम्ही तर कामं भरपूर केली आहेत, करत बी आहात.
चारा दुष्काळ पडला तर चारा छावणी चालू चालू केल्या. कोरोना आला तर आपण इथं कोविड सेंटर चालू केले. लोकांना, गरीब लोकांना आपण अन्नधान्य त्यावेळेस दिलं. चारशे लोकांना आम्ही गरजू लोकांना.
आम्ही धामणगाव आणि या परिसरामध्ये तुमच्याबद्दल जे माहिती काढली, जे लोकांच्या जे काही प्रतिक्रिया घेतल्या आम्ही, त्या प्रतिक्रिया अशा आहेत की जिथं कमी तिथं आम्ही, अशा वाक्याला शोभून अगदी आपण वाग वागता नाही का?
हो हो आहे.
एक विचार असं वाटतं की कोरोना आला, तुम्ही योद्धा बनलात, कोरोना योद्धा.
हो,
दुष्काळ आणला आला त्यावेळेला या ठिकाणी चारा छावणी सुरू केली.
चारा छावणी चालू केल्या.
अगदी ज्या ज्या वेळेला वा ज्या ज्या वेळेला अडचण येते तर अडचणीत धावून जाणारे नाना ही तुमची ओळख बनली खरं तर.
एक वेळेस नाही, चार वेळेस केल्या. हो हो.
आणि एक विचार असं वाटतं की काम करत असताना काय नेमकं काय वाटतं नेमकं, कारण काही लोकांच्या पद्धती वेगळ्यात काम करण्याच्या, नाही का?
आपण काम करून आपल्याला किती जर थकवा आला, पण गरिबाच्या चेहऱ्यावरचा जर आपल्याला आनंद वाटला तर आपल्याला समाधान वाटतं. किंवा आपण किती काम करतो पण एखादा जर आपल्या याच्यामुळे जर खुश झाला तर आपल्याला ते समाधान वाटतं.
निश्चितच. मला असं वाटतं की फार कमी लोक आहेत तुमच्यासारखे की ज्यांना वाटतं की गरिबाच्या चेहऱ्यावर आनंद आला ते आपलं समाधान, नाही का?
जर आनंद आला तर आपलं समाधान वाटतं, आपलं समाधान वाटतं. हां
लोकांना वाटतं की समाधान मला असावं, सुख मला असावं, पैसे मला असावे, सगळं मला असावं, परंतु तुमच्या बाबतीत तसं <laughs> तुमच्या बाबतीत ते नाही आहे की तुम्हाला नेहमी वाटतं की आपण लोकांना दिलं पाहिजे.
हो, समाधान मिळतं.
एक विचार असं वाटतं की मग निश्चित
पैशामुळं सुख मिळतं पण समाजामध्ये काम करून समाधान मिळतं.
वा एक विचार असं वाटतं की जसं तुम्ही राजकारणात सक्रिय झालात तसं तुमचं सामाजिक सुद्धा कार्य खूप मोठं झालं, नाही का?
हो हो.
तर सामाजिक कार्याची नेमकी नाना काय व्याप्ती नेमकी, म्हणजे कुठं कुठं तुम्ही असता नेमके?
मी कुठेही असतो, मी सप्ताह असला तरी असतो, सप्त्यात पुढं, यात्रेत पुढं असतो, मी शिवजयंती असली तर पुढं असतो. तर काल इथं क्रिकेटचं टुर्नामेंट भरलं होतं आम्ही, तिथं मी पुढं असतो.
अच्छा.
म्हणजे कशात बी म्हणे राम मंदिराचं परवा ते अठरा तारखेला आपण तिथं पण अयोध्या मंदिरामध्ये झालं, तर आम्ही धामणगावात मंदिराचं काम चालू केलं. तिथं मी दोन लाख एकावन्न हजार रुपये स्वतःची पहिली वर्गणी जाहीर केली आणि ते काम चालू केलं.
वा, छान. म्हणजे धामणगावमध्ये तुम्ही आता राम मंदिर उभा करता पहिलं आणि त्यासाठी तुम्ही स्वतः पुढाकार घेतला आहे.
हो हो चालू केलं काम. हो, दोन लाख एकावन्न हजार रुपये मी स्वतः वर्गणी देऊन काम चालू.
वा, छान. मी News One Maharashtra चॅनल पाहत असलेल्या तमाम लाखो कोटी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आपण राजकारणामध्ये येतो, परंतु बऱ्याच वेळेला काय असतं की मला प्रसिद्धी मिळावी, मला काहीतरी मिळावं ही अपेक्षा असते. परंतु धामणगाव नगरीचं हे उत्तुंग असं व्यक्तिमत्व असं आहे की यांनी कधीच आपल्याला काही मिळावं ही अपेक्षा ठेवली नाही, तर लोकांना आपल्याला द्यायचं आहे आणि देणारा हा नेहमी श्रेष्ठ असतो. नाना नाना एक विचार असं वाटतं की आजवर अनेक तुम्ही गोष्टी दिलेल्या आहेत लोकांना, नाही का, अगदी देत गेलेला आहात.
हो हो.
तर एक गाव आणि गावची माणसं, म्हणजे गावात जेव्हा लोक जेव्हा मिसळतात त्या त्यावेळेला लोक तुमच्याशी काय बोलतात नेमकं आणि त्यांच्या काय नेमक्या अपेक्षा असतात?
नाही, आपण आपण लोकाला काय दिलं पण लोकांनी पण आपलं भरपूर दिलं. आत्ता एक वर्षापूर्वी धामणगाव ग्रामपंचायत निवडणूक झाली, तर आमच्या वहिनी उभ्या होत्या, महिलेसाठी जागा होती. तर आमच्या गावचं एकूण मतदान हे साडेचार हजार, त्यापैकी अडतीसशे शेहेचाळीस मतं झाले, अडतीसशे चाळीस. त्यापैकी आम्हाला मतं पडली एकोणतीसशे एकोणनव्वद आणि समोर मतं पडली आठशे अठ्ठावीस. एकवीसशे त्रेसष्ट मताचं लीड हे आपण महाराष्ट्रात नंबर वन आहेत महाराष्ट्रात.
छान.
मग गावाला अजून काय आपल्याला द्यायचं?
वहिनी सरपंच म्हणजे ओगाण्याचं सरपंच पद तुमच्याकडेच आहे नाही का, तुमच्या घरामध्येच आहे.
हो, आता आपल्याकडेच, हो आपल्याकडेच.
येस. अगदी विचार असं वाटतं की ज्या वेळेला वारंवार लोक संधी देतात त्यावेळेला आपली जबाबदारी आणखी वाढते.
हो हो, आणखीन वाढ आहे, त्याच्यामुळे आम्ही आणखी जास्त काम करतो.
<laughs> तर काय वाटतं नेमकं भविष्यामध्ये धामणगाव आणखी कसं असेल नेमकं?
बदल होत चाललाय, कामं वाढत चाललेत. भविष्यामध्ये जे जे लोकांना लाईटीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असतील, रस्ते असतील, तर जे जे आवश्यक आहे, वस्ती रस्ते असतील, गावाचे रस्ते असतील, ते आपण पूर्ण शंभर टक्के क्लिअर करू.
आज News One Maharashtra चॅनलच्या मध्य माध्यमातून एक कुशाग्र आणि हुशार आणि गावाला काहीतरी देणारा असं एक उत्तुंग नेतृत्व म्हणून आम्ही तुमचा गौरव करत आहोत. तर आज या मंगलमय प्रसंगी काय भावना आहेत नेमकी, आता काय वाटतं नेमकं आता?
नाही काय थोडं म्हणजे असं आपले म्हणजे काम करण्याचीच भावना आहे ना. जी जी काय लोकांची कामं असतील, अडचण असतील, आपण कधी उभा राहतो चोवीस तास.
वा.
कोणाचं वैयक्तिक जमिनीचं काय वाद असेल, कोणाचं पैशाचा व्यवहार असेल, कोणाचं रस्त्याचा वाद असेल, तर आपण टोटल कशात बी पुढेच असतो.
म्हणजे अगदी कुठलाही वाद असो, एक तर वाद होऊ द्यायचा नाही आणि झाला तर आपण तिथं उभं राहायचं.
हां, हो द्यायचा नाही, तिथंच मिटायचा, पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन द्यायचा नाही.
वा. पोलीस स्टेशनकडे भांडण गेलं नाही पाहिजे ही काळजी घेतली.
नाही गेलं पाहिजे.
अगदी
आजही तुम्ही जर पोलीस स्टेशनला पाहिलं तर धामणगाव इतकं मोठं गाव, गुन्हे फार कमी आहेत, रेकॉर्डवर काहीच नाही.
वा. मला असं वाटतं की धामणगावचं मन तुम्ही जाणलंय खरं तर या लोकांचं, नाही का?
हो हो, हा नस नस जाणली नस.
<laughs> न जाणली.
हां
अच्छा, बरं, वा. मला असं वाटतं की आपण काम करत जावं आणि लोक आपल्याला मग डोक्यावर घेतात आणि चांगलं काम केलं जातं नाही का?
घेतात, घेतलंय लोक, घेतले लोकांनी घेतं.
येस, वा.
म्हणजे तुम्ही सांगा ना, तुम्ही आत्ता बी रेकॉर्ड बघा आमचं ग्रामपंचायतीचं, की महाराष्ट्रातले जे मंत्री आहेत ना, मंत्री, रनिंग मंत्री, त्यांच्या गावच्या ग्रामपंचायत अगोदर गेल्यात, काहीच्या आल्यात, त्यांचं बघा तुम्ही रेकॉर्ड. एकवीसशे त्रेसष्ट मताचं लीड महाराष्ट्रात एकाही मंत्र्याच्या गावात नाही. मग अजून लोकांनी आपल्याला काय द्यायचं?
मी एवढंच मी एवढंच म्हणेल की संजय या नावातच जय आहे, त्याच्यामुळे पराभव होणारच नाही.
हम्म. हो.
माननीय विद्यमान विधान परिषदेचे आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून काम करतायत, निकटवर्ती आहे साहेबांचे.
हां.
तर म्हणजे दूध संघामध्ये जे आपण चेअरमन झालात पहिल्यांदा संचालक, तर इकडं कसा योग आला नेमका म्हणजे दूध संघामध्ये?
हो. नाही तर अण्णां आप म्हणजे अण्णांचं आपल्या वरचं प्रेम, आपली निष्ठा, त्यामुळं तर गावचा सरपंच होतो. मग त्यांनी आपल्याला संचालक केलं दोन हजार एकमध्ये. त्याच्यानंतर मी सहा वर्ष संचालक राहिलो, आठ वर्ष व्हाईस चेअरमन राहिलो आणि साडेसात वर्ष चेअरमन राहिलो.
वा, म्हणजे
म्हणजे माझे एकवीस वर्ष तिथे गेले.
म्हणजे अगदी दूध संघाच्या माध्यमातून अनेक शेतकरी बांधवांशी,
डिसें डिसेंबर दोन हजार एक ते नोव्हेंबर दोन हजार बावीसपर्यंत मी तिथं होतो संघामध्ये.
म्हणजे इकडं जो प्रमुख मोठा जो व्यवसाय आहे तो दूध व्यवसाय.
अ, दूध व्यवसाय हा.
बरं, मग धामणगावची काय परिस्थिती आहे?
ह्या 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 तालुक्यामध्ये दूध व्यवसाय म्हणजे धामणगावचं जवळजवळ एक सतरा हजार लिटर दूध आहे लोकांचं.
अच्छा,
म्हणजे कमीत किमान महिन्याला एक तिथं दहा बारा पंधरा लाख रुपये
म्हणजे तुमची स्वतःची दूध संस्था आहे का मध्ये?
होते. पण आता सध्या मी हां हां माझे होते पहिले, एक दोन तीन वर्षापासून नाही केले.
आता नाही आहे. अच्छा, बरं. म्हणजे दूध संघाच्या माध्यमातूनही या ठिकाणी संचालक, व्हाईस चेअरमन, चेअरमन म्हणून काम केलं आहे.
हो हो हो.
तब्बल एकवीस वर्ष तिथं आपण काम केलं आहे.
एकवीस वर्ष.
वा, आणि गावचं नेतृत्व आहे नाही का?
हो हो.
अगदी ज्या ज्या वेळेला.
तेरा वर्षे मी गावचा सरपंच होतो, आता वहिनी सरपंच आहेत.
अच्छा, मला एक विचारावं असं वाटतं की गावचं जेव्हा आपण नेतृत्व करतो नाही का, त्यावेळेला अनेक बाबींकडे लक्ष द्यायचं असतं.
हं. पण तरी कारभार मीच बघतो. हं. हो.
तर काय वाटतं नेमकं की नेतृत्व नेमकं काय केलं पाहिजे, कुठं लक्ष दिलं पाहिजे जेणेकरून लोकांची नाराजी होणार नाही?
गाव हे आपलं कुटुंब समजत असतं. आपण ह्या गाव आपण कसे आपल्या कुटुंबाचे प्रमुख, तसं हे गावाचं आपण एक कुटुंब प्रमुखच. आणि लोक पण आपल्याला तेवढं हे करतात, म्हणजे आपला शब्द मोडत नाहीत. आपण म्हणलं ना बाई असं असं केलं पाहिजे, ते म्हणतात ठीक आहे करून घ्या.
म्हणजे गावाला आपलं कुटुंब मानायचं की जेणेकरून लोक दूर जाणार नाही, नाही का?
कुटुंब मानायचं. जातच नाही.
आपल्या कुटुंबाकडे थोडं लक्ष जात नाही आपलं, परंतु गावाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, तरच मग लोक आपल्याला संधी वारंवार देतात.
हो. हो. दिलं पाहिजे. कुटुंब कुटुंब प्रमुख मानतात.
वा, छान.
हं.
पाहिले आपण की गावावर किती प्रेम करावं ते नानाकडनं शिकलं पाहिजे आपण. कारण आज बघतो तर आपण की लोक आता पैसा पाहत नाहीत, लोक माणूस पाहत नाहीत, तर मा लोक पाहतात कामाचा माणूस, नाही का?
हो, कामाचा माणूस
कारण माणसं अनेक आहेत, पण कामाचा माणूस कोण आहे, आपला माणूस कोण आहे, आपल्या घरातला कोण वाटतो, तर त्या व्यक्तीला वारंवार संधी मिळते.
आहे.
नानाने आता
मान मान सन्मान हा मागून मिळत नाही, तर आपल्या वागणुकीतून मिळायला लागतो.
येस येस
आपण जसं वागलं तर लोक आपल्याला मान सन्मान करतात.
नानाने सांगितलं आताच की मान सन्मान हा मागून मिळत नाही, तर आपण तसं वागलं पाहिजे. कारण असं म्हणतात की बोले त्याचा चाले त्याची वंदावी पावले.
वागणूक वंदावे पावले.
अगदी जसं आपण बोलतो ना तसं चाललं पाहिजे, लोक मग आपल्याला सॅल्यूट करतात. अगदी माननीय आमदार विधान परिषदेचे सुरेश अण्णा धस साहेब यांच्या माध्यमातून ते इथं काम करतात आणि अगदी लोकांच्या अडीअडचणी ज्या काही असतील त्या सोडवण्यासाठी नाना नेहमी तत्पर असतात आणि म्हणून त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या वहिनी स्वतः सरपंच आहेत, ते स्वतः सरपंच राहिले आहेत आणि अगदी एक गावचा कर्ता पुरुष, कुटुंब प्रमुख या नात्याने, कारण ते गावाला कुटुंब मानतात, या भावनेतनं गावची आणि गावकऱ्यांची ते सतत सेवा आतापर्यंत करत आले आहेत.
चोवीस तास.
नाना, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि तुमच्याकडनं या ठिकाणी या धामणगाव आणि या परिसरातील लोकांची सेवा अविरतपणे होत राहो यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी सर्वांचे लाडके संजय नाना गाढवे साहेब यांच्या साधल्या संवाद घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.